नमस्कार तर मंडळी, तर पाहू शकता आज आपल्याला जायचं होतं प्लॉट व्हिजिटला. आणि प्लॉट व्हिजिटला जायचं म्हणलं काहीतरी आपल्याकडे युनिकच असतं. आणि आजची प्लॉट व्हिजिट अशा ठिकाणी होती, डायरेक्ट डोंगरातून जायचं होतं. डोंगरात बी काय काही कमी नाही आम्ही, आणि शेतकऱ्याचे मुलं आहेत, कुठून बी जाऊ शकतो. डोंगर काय कशातून बी घाट माथ्याहून कशाहून पण जाऊ शकतो. आणि पाहू शकता थोडासा पाऊस झाला होता, त्याच्यामुळे काय व्हायचं या चिखलातून सटकायचं जरा पाय. तर आम्ही मित्र मित्र निघालो प्लॉट व्हिजिटर. तर मित्र म्हणला चला बाबा आता ह्या चिखलातून जायचं म्हणल्यावर पॅन्ट तर थोडीशी दुमडावं लागेल. म्हणलं दुमडेव काय होत नाही, शेतकऱ्याचं पोरगा आहे का कोण तू, दुमडेव म्हणलं. आणि तिथून सध्या काय होतंय पावसाचं वातावरण झालं आहे. आणि ही शेती कशी आहे मित्रांनो, थोडीशी चिकन मातीची शेती आहे आणि थोडीशी तांबरट माती आणि आपले शेडवाट म्हणायचं. ह्याने काय होतं, चला म्हणलं मी बी जातो ह्याच्यातून काय होतंय ते पाहू. आणि गेलो तर डायरेक्ट शिरलो त्या मातीच्या रस्त्याने हळूहळू, काय होत नाही म्हणलं चला चिखलाने थोडे पायच भरते. आणि प्लॉट व्हिजिट चालू होती, प्लॉट व्हिजिट चालू असताना म्हणलं चला एक चांगला व्हिडिओ काढू. मित्रांनो एकदम कांदाची साईज वगैरे एकदम मस्त झाली. आणि तुमच्याकडे अशा प्रकारचा जर कांदा असला तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. हे पाहू शकता एकदम मस्त आहे आणि कांद्याची साईज आणि आपला कलर पण एकदम मस्त झालेला आहे. आणि थोडा सध्या प पावसाचं प्रमाण सध्या सतत आहे, त्याच्यामुळे काय होतं थोडंसं करप्याचं प्रमाण ऊन व सावलीमुळं येतं आहे, या धुईकट पडतं त्याच्यामुळं. आणि कांदा व्हिजिट मारता मारता काय झालं, मी सहज लक्ष दिलं तर पाहू शकता कांदा पातीमध्ये थोड्या प्रमाणात आळीचा प्रादुर्भाव झाला होता. आणि अशा प्रकारच्या आळीमुळं काय होतं मित्रांनो, आपल्या प्लॉटवरील ज्या कांद्याच्या पाती खराब होत्यात आणि खराब झाल्यानंतर कांदा चांगल्या प्रकारचे बनवत नाही. आणि अशा प्रकारच्या जर आळीने तुमच्या जर कांद्यावर प्रादुर्भाव झाला आळीचा, तर तुम्ही मित्रांनो प्रोफेक्स सुपर किंवा क्लोरिसाय क्लोरिफायरिफस याचा वापर करा. यामुळे काय होतं, प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफॉस कंटेन असतं, प्रोफेनोफॉसने आळी आणि तुमचं थ्रिप्स पण कमी होईल. आणि कोणत्याही प्लॉट व्हिजिटला गेल्यानंतर आपण स्वतः प्लॉटमध्ये जाऊन स्वतः पाहणी करतो आणि आपलं कामच आहे ते, कारण की आपण आपल्या कामानिमित्ताने चांगल्या प्रमाणे केल्याने शेतकऱ्याला थोडासा मोबदला भेटतो. आणि म्हणलं आता चिखलात शिरलो तर पाय तर धुवाच लागतील. तर मित्र म्हणलं काय टेन्शन घेऊ नको, चल तुला मी तळ्यात पा हातपाय धुवून आणतो. म्हणलं चल तळ्यात चल, नाही तर विहिरीत चल, नाही नदीत चल, काय अडचण नाही, तू म्हणशील तिथं जाऊ आपण. आणि गेलो तर पाहू शकता एकदम अशा निसर्ग वातावरणात जर फिरायचं म्हणलं थोडासा लहानपणीचा हुल्लडपणा येतो आणि अशा प्रकारच्या निसर्गात फिरायला थोडंसं रम्य वातावरण दिसतं. पाहू शकता तळ्याला तर लय पाणी आहे. मित्राला म्हणलं पोवायचं का, तर मित्र म्हणला नाही बाबा पोवायचं नाही, गई पावसाचं पाणी. आणि ते लगेच म्हणलं आपण ह्याला काय करू, हे शेततलाव करून टाकू डायरेक्ट. अरे म्हणलं शेततलाव याला नसतं, त्याला चांगली माती वगैरे लावावं लागतं. काय नाही म्हणलं एका साईडने भिंत आहे, दोन तीन साईडने डायरेक्ट कागद टाकायचा आणि त्याचा शेततलाव करून त्याला काय होतं. अरे म्हणलं तसं नाही भाऊ, कागद फाडतो, लय अवघड असतं हे, सोपं नाही. आणि म्हणलं चल चल काय होत नाही, टाकून देऊ, ठीक आहे. आणि तिथून पुढं आम्ही लगेच म्हणलं जा आता दुकानावर जावं लागतं. सकाळ सकाळ प्लॉट व्हिजिटला आल्यामुळं काय होतं दुकानावर पण तारांबळ होते. आणि पाहू शकता किती मस्त व्ह्यू.
अशा वेळेमधून
आमच्या इकडे थोडासा आनंद येतो. म्हणलं चला एक शूट बी काढू. एकदम मस्त अशा प्रकारचा डोंगरातला एक शूट काढला आणि नंतर दुपारी लगेच प्लॉट व्हिजिट होती. आता प्लॉट व्हिजिट म्हणलं की शेतकऱ्याच्या बांधावर जाणं आमचं कामच आहे. आणि म्हणलं मित्राला चल गाडी लावी आणि जाऊ आपण. मित्र आणला होता एक प्लॉट व्हिजिटसाठी, तर मित्र या पाण्यातून जायला जरा तारांबत होती आणि ते लगेच म्हणलं घेतलं भाऊ मला ब्लॉगमध्ये. आणि म्हणलं आज ब्लॉगच तुझ्यावर काढायचा आहे सगळा, चल म्हणलं तुला ब्लॉगमध्ये घेतो आणि खेकडे खाऊ घालतो. हे पाहू शकता खेकडा कसे आहेत, ह्याला दोन दोन तीन तीन खेकडे खा म्हणलं काय अडचण नाही, तू इथं किती पीक मागशील तेवढे खेकडे आहेत. आणि नदीला सगळे खेकडे चालते. आणि अशा नदीला खेकडे पकडायला आम्ही लहानपणी जायचो, पण खात नव्हतो, फक्त पकडायचो मित्रांनो. आणि खेकडे पकडायचा थोडासा आनंद वेगळाच असतो. देवगडी म्हणला पकडायचे खेकडे पकडू आपण. आणि त्याची तीनदाच पॅन्ट ते पाण्यात जायची, त्याची सगळी तारंबळत होत होती, त्याला नको नको चालतं बरं या पाण्यातून चालायला. अरे म्हणलं चल काय अडचण नाही, नुसते मजा करा शिकला येऊ. दुकानावर बसतो तिथं लॅबमध्ये आणि मजा करतो. चल मला तुला फिरून आणतो, काय अडचण नाही. आणि प्लॉट व्हिजिटला जाणं काय सोपं नसतं, म्हणलं बाया चिखलातून त्यातून जावं लागतं. ह्यो खेकडा धर म्हणलं तुला खेकडा खायला होईन कशाला होईन, नुसते खेकडेच खेकडे होते नदीत, किती कमी खेकडे. तुम्हाला जर पकडायचे असले ना मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मी खेकडे पकडून देतो, नाही तर तुम्ही खेकडे पकडा इकडे या, किती का खेकडे इथं. आणि तिथून लगेच प्लॉट व्हिजिटला जायचं होतं. प्लॉट व्हिजिटला म्हणलं आता चल तुला चांगला चिखलातून नको नको करून चालून आणतो. आणि मित्रांनो प्लॉट व्हिजिट करायचं म्हणजे सोपं नाही, आम्हाला अशा वातावरणात प्लॉट व्हिजिट म्हणजे जाणंच आहे. पाऊस असो नाही तर काय असो, पाहू शकता एकदम मस्त झेंडूचा प्लॉट होता. झेंडूला थोडी प्लॉट व्हिजिट मारली आणि तिथून पुढच्या प्लॉट व्हिजिट जायचं होतं. आणि अशा रंगीबेरंगी वातावरणात जगायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला गावाकडे राहावं लागतं. हे तुम्हाला शहरी भागात भेटूच शकत नाही. शहरात फक्त फुलं भेटतील पण असं वातावरण भेटणार नाही. आणि चला म्हणलं आता प्लॉट व्हिजिटला जाऊ आपण. एक टोमॅटोचा प्लॉट होता, हे पाहू शकता एकदम मस्त सेटिंग वगैरे झाली. आणि मित्रांनो साहो प्लॉट आहे, साहो गावरान आपला मस्त. आणि ह्याला काय लवकर सेटिंग आणि फळधारणा होती. चाळीसव्या पस्तीसव्या दिवशी तर हा बऱ्यापैकी याचा तोडा चालू होतो किंवा पंचेचाळीसव्या दिवशी होतो चालू. आणि तिथून प्लॉट व्हिजिट केली आणि दुकानाकडे निघालो. सध्या दुकानाकडे जायचं होता ह्याला कमीत कमी पाच वेळेस तर याचा डॉक्टरचा फोन आला, अरे मी कुठपर्यंत आला, अरे म्हणलं येतो येतो काय अडचण नाही. की तीन ते वेळेस फोन केला त्यांनी. चल म्हणलं काय अडचण नाही आपल्याला, आता काय दुकानावर जायचं त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नको. आणि मित्रांनो ते दिवसभरातील आपला असा रुटीन असतो, आपल्याला प्लॉट व्हिजिट करायचे असते, दुकान सांभाळायचं असतं. धन्यवाद मित्रांनो.